याच्या पुढचा मुद्दा, अवेअरनेस क्रिएट करा. आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करा. ही इंडस्ट्री कशी आहे, इथे कसं काम चालतं, कशा पद्धतीने इकडे लोक काम करतात, कशा पद्धतीची लोक इथे आहेत, हे त्यांना कळू दे. त्यांना घेऊन जा सेटवर, शूटिंग कसं चालतं हे त्यांना दिसू दे. एक एक गोष्ट तयार करण्यासाठी किती मेहनत करावी लागते हे त्यांना कळू दे, समजून घेऊ दे. किती वेल एज्युकेटेड लोक इकडे काम करतायत, अगदी सी ए पासून डॉक्टरपासून वेगवेगळ्या फील्डमध्ये भरपूर काही अचीव्ह केलेली माणसं फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतायत. कारण खूप चॅलेंजिंग काम असतं इकडचं. कारण एखाद्या कलाकृतीची निर्मिती करणं हे खूप चॅलेंजिंग काम असतं, खूप मोठी टीम लागते त्यासाठी. आणि सगळेजण कसं एकमेकांना कोऑपरेट करत काम करतात, सगळेजण टीमवर्क म्हणून कसं काम करतात हे त्यांना दिसू दे. आता मला माहिती आहे तुमच्या घरचे म्हणतील की वाईट माणसं पण इकडे असतात, पण वाईट माणसं कुठे नसतात. तुम्ही उद्या शिक्षक होऊन शाळेमध्ये गेलात, प्रोफेसर होऊन कॉलेजमध्ये गेलात, तिकडे वाईट माणसं नसतात का? तुम्ही एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीत कामाला लागलात, तिथे वाईट माणसं नसतात का? तुम्ही एखाद्या सरकारी विभागात कामाला लागलात, तिथे वाईट माणसं नसतात का? वाईट माणसं कुठे नसतात. तुम्ही नोकरी करा, धंदा करा, उद्योग करा, सगळीकडे चांगली आणि वाईट दोन्ही प्रकारची माणसं असतात. तुम्ही ठरवा की तुम्हाला चांगल्या लोकांबरोबर काम करायचं आहे आणि तेच तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा की आम्ही नेहमी चांगल्या लोकांबरोबरच काम करणार आणि चांगल्या लोकांची संख्या ही जास्तच आहे. जेव्हा एखाद्या इंडस्ट्रीमध्ये चांगल्या लोकांची संख्या जास्त असते तेव्हाच ती इंडस्ट्री चालू शकते. वाईट माणसाची संख्या जास्त झाली तर ती इंडस्ट्री बर्बाद नाही का होणार? खूप चांगली लोक आहेत तिकडे, खूप चांगली चांगली शिकलेली लोक आहेत तिकडे, वेल एज्युकेटेड, चांगल्या घरातली, चांगले संस्कार असलेले लोक आहेत तिकडे. हे त्यांना समजू दे, हे त्यांना पटू दे, याच्यावर त्यांचा विश्वास बसू दे. त्याच्यासाठी अवेअरनेस क्रिएट करणं हे तुमचं काम आहे. भरपूर माहिती इंटरनेटवर उपलब्ध आहे. कोण कोण कशा कशातून आले, कोणी कोणी किती किती मेहनत घेतली आहे, कोणाचं कोणाचं बॅकग्राऊंड काय आहे, कोणाची कोणाची फॅमिली कशी आहे, कुठल्या कुठल्या ऍक्टरची फॅमिली कशी कशी आहे आणि कशा कशातून ते आलेत, दाखवा त्यांना, कळू दे त्यांना. खूप जण सैनिकांच्या फॅमिलीतून आलेत, खूप जण पोलिसांच्या फॅमिलीतून आलेत, खूप जण डॉक्टरच्या फॅमिलीतून आलेत, खूप वेल एज्युकेटेड रिस्पेक्टेड फॅमिलीमधून बरेच जण या इंडस्ट्रीमध्ये आलेले आहेत, ऍक्टर्स झालेले आहेत. मुळात हे एक प्रोफेशन आहे, जे मी मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलंय की हा पण एक व्यवसाय आहे आणि एखाद्या डॉक्टरप्रमाणेच इथेही अभ्यास करावा लागतो, इथेही तेवढीच मेहनत करावी लागते, हे त्यांना समजावून सांगा. अवेअरनेस क्रिएट करा. अवेअरनेस क्रिएट झाल्यावर ऑटोमॅटिकली हळूहळू का होईना तुमच्या आईवडिलांना तुमचं म्हणणं समजायला लागेल. पुढचा मुद्दा, डेडलाईन द्या. मित्रांनो, तुमच्या आईवडिलांना कदाचित या गोष्टीचं जास्त टेन्शन असेल की तुम्हाला या क्षेत्रात यायचं तर आहे, पण या क्षेत्रामध्ये खूप मोठी अनिश्चितता आहे, अनसर्टन्टी आहे, या क्षेत्रामध्ये अनसर्टन्टी आहे, हे सगळेजण मान्य करतील, मीही मान्य करतो. अशा वेळेला तुम्ही त्यांना एक डेडलाईन देऊ शकता. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादा एम बी एचा कोर्स केला असता, एखादा इंटिरियर डेकोरेशनचा कोर्स केला असता किंवा कुठलाही एखादा असा कोर्स कदाचित तुमच्या आईवडिलांना एखाद्या कोर्सबद्दल माहिती मिळाली असती, कदाचित तुम्हाला एखाद्या कोर्सबद्दल माहिती मिळाली असती आणि तो कोर्स करायचा असं जर का तुम्ही ठरवलं असतं तर त्याच्यातही दोन वर्ष तीन वर्ष गेली असती. त्या कोर्स नंतर तुम्हाला एखादा जॉब मिळणार होता, एखादं काम मिळणार होतं, असं तुमचं आणि तुमच्या घरच्यांचं म्हणणं असतं, बरोबर आहे? त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी तुमच्या आईवडिलांना एक डेडलाईन द्या की पुढची दोन वर्ष तीन वर्ष मी दुसरं काहीही करणार नाही, मी फक्त आणि फक्त माझ्या ऍक्टिंगच्या करिअरवर कॉन्सन्ट्रेट करेन. दुसरा एखादा कोर्स जर का तुम्ही केला असता, तुमच्या आईवडिलांना आवडलंच असतं, हो की नाही? जर तुम्ही एखादा एम बी एचा कोर्स केला असता, बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्स केला असता, एखादा कॉम्प्युटरचा कोर्स केला असता दोन तीन वर्षाचा, तर तुमच्या आईवडिलांना ते आवडलंच असतं, कारण तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला कुठेतरी नोकरी लागेल, कुठेतरी तुम्ही जॉबला लागाल असं त्यांना वाटत असतं. सो त्यांना सांगायचं की तेवढाच पैसा तेवढाच वेळ मी ह्या एका प्रोफेशनसाठी पूर्णपणे फोकस करणार आहे आणि ह्याच्यातच मेहनत घेणार आहे. ह्या दोन ते तीन वर्षामध्ये काही झालं नाही तर ज्याचं काही मी एज्युकेशन घेतलं आहे त्या फील्डमध्ये मी जॉब बघेन, नोकरी करेन किंवा तिथे काहीतरी काम करेन. पण मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो मित्रांनो, जर तुम्ही डेडलाईन दिली तर तुमच्या घरचे देखील थांबतील त्या दोन तीन वर्षासाठी. ही एक चांगली गोष्ट होईल. आणि दुसरी चांगली गोष्ट काय होईल, तुमच्या डोक्यावर इतर कुठलेही प्रेशर नसेल आणि तुम्ही फक्त आणि फक्त ऍक्टिंगच्या करिअरवर फोकस कराल. आणि जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट फोकस करून मेहनत करून जर का या फील्डमध्ये येण्याचा प्रयत्न कराल, पहिल्या वर्षातच तुम्हाला चांगली कामं मिळायला लागतील. मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो, पहिल्या वर्ष संपेपर्यंत तुम्हाला चांगली कामं मिळायला लागतील, दुसरी वर्ष संपेपर्यंत अजून चांगली कामं मिळायला लागतील, तिसरं वर्ष संपेपर्यंत अजून कामं मिळायला लागतील. पण तुम्ही पूर्णतः फोकस करायला पाहिजे, पूर्णतः हार्डवर्क करायला पाहिजे आणि पूर्णतः या फील्डसाठी स्वतःला झोकून द्यायला पाहिजे, तरच ते शक्य आहे. आणि मग जेव्हा केव्हा एक वर्षाने दीड वर्षाने तुमचा एखादा परफॉर्मन्स, तुमचं एखादं काम तुमच्या घरचे बघतील, ऑटोमॅटिकली त्यांना वाटायला लागेल की नाही, जरी आपल्या मुलाने डेडलाईन दिली असली आणि जरी तो मेहनत करत असला तरी आपण त्याला सपोर्ट करायला पाहिजे, कारण दिसतंय की त्याची आवड हीच आहे, तो मेहनत पण करतोय हे पण दिसतंय आणि छोटं मोठं का होईना त्याला काहीतरी काम मिळतं, याचा अर्थ तो या फील्डमध्ये सर्व्हाइव्ह होऊ शकतो. आणि मग हळूहळू तुमचं थोडंसं जरी काम वाढलं तर कदाचित तुमची डेडलाईन ते विसरून जातील आणि तुम्हाला हळूहळू सपोर्ट करायला लागतील, कारण त्यांना दिसतंय ना, त्यांना दिसतंय की तुम्ही मेहनत करताय आणि तुम्ही दिसताय टीव्हीवर, तुम्ही छोटी मोठी का होईना कामं करताय हे त्यांना दिसतंय. सो ऑटोमॅटिकली तुम्ही स्वतःची जबाबदारी घेतली आहे हेही त्यांना कळतं, तुम्ही सर्व्हाइव्ह होता या फील्डमध्ये हेही त्यांना दिसतंय. सो हळूहळू ते तुम्हाला सपोर्ट करतील. आणि जसं मी सांगितलं, पुढे काहीही झालं, यश मिळालं अपयश मिळालं तरी आई वडील हे तुमच्यासोबत असणारच आहेत. फक्त मी डेडलाईन द्यायला का सांगितली, कारण कुठेतरी दोन वर्ष तीन वर्ष ते तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही, ते तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार. त्यांना असं वाटेल की ठीक आहे, मुलांनी मागितले ना दोन वर्ष, मुलींनी मागितले त्या दोन वर्ष, ठीक आहे दोन वर्ष काय बोलायचंच नाही, बघूया काय करते. आणि जेव्हा तुम्ही काहीतरी करून दाखवता, हळूहळू तुम्ही दिसता, तुमची धडपड दिसते, ते ऑटोमॅटिकली त्यांना कळतं की तुम्हाला याच विषयामध्ये रस आहे, तुम्हाला याच फील्डमध्ये रस आहे आणि ऑटोमॅटिकली ते तुम्हाला सपोर्ट करायला सुरुवात करतील. सो डेडलाईन देण्याचा हा फायदा होईल. जर त्यांना डेडलाईन नाही दिली तर ते रोज विचारत राहतील की आज काय झालं, अरे यार ऑडिशन दिली नाही सिलेक्ट झाली, ओ आज काय झालं, अरे यार हे नाही झालं, अरे यार ते नाही झालं. प्रत्येक दिवशी, प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दोन महिन्याला त्यांना असं वाटेल की आताही थांबेल, आताही थांबेल, आणि तुमचंही प्रेशर वाढत जाईल. त्यापेक्षा एक डेडलाईन दिली तर तेवढे दिवस या बाबतीत चर्चाच होणार नाही घरामध्ये. ह्याच्या पुढचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, चार्जर गमावू नका. मी नेहमी म्हणत असतो की आपली फॅमिली, आपल्या घरातली माणसं हे आपल्यासाठी चार्जर म्हणून काम करत असतात. आपलं घर हे आपलं चार्जर असतं. जेव्हा तुम्ही थकून भागून दमून घरामध्ये येता काम करून, तेव्हा तुमची बॅटरी पूर्णतः डाऊन झालेली असते, तुमच्या ती सगळी शक्ती गेलेली असते, पूर्ण एनर्जी गेलेली असते. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही कामाला जाता तेव्हा तुम्ही अत्यंत फ्रेश असता, एनर्जेटिक असता, पॉझिटिव्ह असता. त्याचं कारण काय असतं? त्याचं कारण फक्त झोप नसतं. तुम्ही ज्या घरामध्ये जाता त्या घरातली माणसं, तुमची आई वडील, तुमच्या फॅमिलीतली माणसं, भाऊ बहीण असू दे, आई वडील असू दे, आजी आजोबा असू दे, नवरा असू दे, मुलं असू दे, मांजर असू दे, कुत्रा असू दे, हे सगळेजण तुमच्यावर खूप प्रेम करत असतात. दाखवत नसले तरी खूप प्रेम करत असतात. तुम्हाला चेक करत असतात ते लोक, तुम्हाला हात लावत असतात, तुमच्या डोक्यावरून हात फिरवत असतात, तुमच्या जवळ येत असतात, तुम्हाला चेक करत असतात, तुम्हाला हवं नको ते बघत असतात, तुम्हाला आराम करू देत असतात, तुमच्या आजूबाजूला पॉझिटिव्हिटी पसरवत असतात, तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतात. ही माणसं ही माणसं तुम्हाला प्रचंड चार्ज करतात, प्रचंड ऊब देतात. आणि हे सगळीकडे शक्य नसतं. हे कोणीही करत नाही आपल्यासाठी. हे फक्त आपले आईवडील, आपली फॅमिली, ज्यांचं आपल्यावर प्रेम आहे ना, तीच लोकं करतात. जर का तुम्हाला कामाच्या सोबत ही ऊब हवी आहे, हे चार्जिंग हवं आहे, तर त्यांना सोडता कामा नये. फॅमिली कदाचित तुम्हाला समजून नाही घेणार, पण तुम्हाला प्रत्येक वेळी फॅमिलीला समजून घ्यावंच लागेल, त्यांना समजावून सांगावंच लागेल. त्यांना समजून घ्या, त्यांना समजावून सांगा, पण हा चार्जर गमावू नका. मी पाहिले, मी खूप आर्टिस्टना पाहिले, मी खूप लोकांना पाहिले, खूप काम करतात आणि कुठेतरी एखाद्या रिकाम्या रूममध्ये जाऊन झोपतात. त्यांनाही वाटत असेल की आपली फॅमिली आपल्यासोबत असावी, आपल्या जवळ असावी, आपणही चार्ज व्हावं त्यांच्या प्रेमाने, पण नसतं नशिबात. जर का तुमच्या नशिबात आहे तर ते गमावू नका. या सगळ्या मुद्द्यामधून साधारण तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या फॅमिलीला कन्व्हिन्स करणं, आपल्या फॅमिलीला पटवणं तसं अवघड नाहीये. फक्त काही गोष्टींना तुम्हाला फेस करावं लागेल, काही गोष्टी सतत ट्राय कराव्या लागतील आणि हे तर तुम्हाला करावंच लागेल. तुम्हाला जर का तुमची फॅमिली हवी आहे, तुम्हाला तुमचे आई वडील तुमच्यासोबत हवेत आणि ते असतीलच अर्थात, पण पॉझिटिव्हली हवे आहेत. तुम्हाला जर का सपोर्ट सिस्टीम उभी करायची स्वतःची, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या तुम्हाला कराव्याच लागतील. या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही मुद्दे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मलाही जाणून घ्यायला आवडेल. सो मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जो असेल लग्न करावं की करू नये आणि लग्न केलेल्या लोकांनी करिअर कसं करावं, आपली फॅमिली कशी सांभाळावी. सो प्रोफेशनल ॲक्टर होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या व्हिडिओ बाय व्हिडिओ मी तुम्हाला इथे सांगत जाणार आहे, समजावून सांगत जाणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या. तुम्ही एक चांगले प्रोफेशनल ॲक्टर, एक सक्सेसफुल ॲक्टर, एक चांगला पैसा कमवणारा ॲक्टर व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे, म्हणून मी हे व्हिडिओ बनवतोय. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, शेअर करा तुमच्या ॲक्टर्स मित्रांना जे नवीन नवीन या इंडस्ट्रीमध्ये येऊ पाहत आहेत. पाहत राहा lakhmolachyagoshti ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येतील.